नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 21 नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि 19 डिसेंबरला हा मार्गशीर्ष महिना संपणार आहे. कार्तिक महिन्यानंतर येणारा मार्गशीर्ष महिना धार्मिक दृष्टिकोनातून खूप शुभ आणि पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये सात्विक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. हा संपूर्ण महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. या महिन्यात दान, स्नान आणि उपवास केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्ष प्राप्त होतो. धार्मिक दृष्टीने हा महिना अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या महिन्यामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये फक्त एकदा या झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. हा स्पर्श केल्याने गरिबी ही नावालाही उरणार नाहीत. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.